नमस्कार मित्रांनो, एक मराठमोळी प्रसिद्ध अभिनेत्री तब्बल 10 वर्षानंतर त्याच भूमिकेमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. त्यामुळे तिचे चाहते देखील आनंदी झाले आहेत. मित्रांनो, झी मराठीवरील जय मल्हार ही मालिका संपून जरी 10 वर्ष झाली असली तरी या मालिकेमधील पात्र अजून लोकप्रिय आहेत. या मालिकेमधील सुरभी हंडे हिने साकारलेल्या म्हाळसा या पात्राला लोकांनी डोक्यावर घेतलं आणि आता तब्बल 10 वर्षानंतर पुन्हा एकदा टेलिव्हिजनवर आपल्याला म्हाळसा बघायला भेटणार आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी या कार्यक्रमामध्ये आत्तापर्यंत अनेक देवींचे रूप बघायला भेटले आणि याच मालिकेमध्ये आता म्हाळसा देवीची एंट्री पाहायला भेटणार आहे. अभिनेत्री सुरभी हंडे हिने म्हाळसाची भूमिका अजरामर केली आणि सुरभी हंडेच आता म्हाळसाच्या भूमिकेमध्ये दिसणार आहे. तब्बल 10 वर्षानंतर सुरभी म्हाळसाची भूमिका साकारणार आहे. तुळजा आणि म्हाळसा दर्जनांचा विनाश कसा करतील हे बघणं खूपच उत्सुकतेचं असणार आहे. म्हाळसा या पात्राच्या माध्यमातून सुरभी हंडे हिने लोकांच्या मनामध्ये एक जागा निर्माण केली आहे आणि आता तब्बल 10 वर्षानंतर ती म्हाळसाच्याच रूपामध्ये या मालिकेमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे.